नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
अबू रोड येथील ब्रह्माकुमारी संस्थेचे मुख्यालय शांतिवनच्या आनंद सरोवर कॅम्पसमध्ये राष्ट्रीय मीडिया कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर लोगनाथन मुरुगन आणि मुख्य प्रशासक राजयोगिनी दादी रतन मोहिनी यांनी केले. मीडिया विंगद्वारे मीडिया विंगने निरोगी आणि आनंदी समाजासाठी आध्यात्मिक सक्षमीकरण माध्यमांची भूमिका या विषयावर आयोजित या राष्ट्रीय परिषदेत सहभागी होण्यासाठी देशभरातील एक हजाराहून अधिक पत्रकार, संपादक, ब्युरो प्रमुख, radio jockey, freelancer, print, electronic, radio आणि वेब पत्रकारितेशी संबंधित आहेत. पत्रकार आणि माध्यमांचे प्राध्यापक आले होते. पत्रकारांनी वैयक्तिक जीवनात अध्यात्म अंगीकारावे. अध्यात्माशी निगडीत असणे हा पत्रकारांचा मूलभूत अधिकार असल्याचे ते म्हणाले. प्रसारमाध्यमांनी आपल्या वैयक्तिक आयुष्यात अध्यात्म अंगीकारले पाहिजे. एका चुकीच्या बातम्याद्वारे पत्रकार देशाचे वातावरण बिघडवू शकतो. त्यामुळे पत्रकाराने आपली जबाबदारी समजून घेतली पाहिजे. मीडिया हा माहितीचा सर्वोत्तम स्रोत आहे. हे एक शक्तिशाली साधन आहे. हे जगाला क्रीडा आणि संस्कृती इत्यादींची माहिती देते. लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे. हिमालयातील मीडिया वाळवंटात जाऊन माहिती गोळा करतो. ब्रह्माकुमारी जागतिक शांततेसाठी काम करीत आहेत. ब्रह्माकुमारी संघटना जागतिक शांततेसाठी काम करीत असल्याचे केंद्रीय मंत्री डॉक्टर मी प्रथमच ब्रह्माकुमारींच्या मुख्यालयात आलो आहे. मला इथे येऊन खूप छान आणि खूप आनंद वाटतो आहे. मी आजी रतन मोहिनी यांची भेट घेतली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. येथून दिव्य आणि पवित्र वातावरण अतिशय प्रसन्न आहे. प्रसारमाध्यमे आपल्या उद्देशापासून दूर गेली आहेत. डॉक्टर कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता आणि जनसंवाद विद्यापीठ रायपूरचे माजी कुलगुरू डॉक्टर मानसिंग परमार म्हणाले की देश स्वतंत्र झाला नव्हता, त्यामुळे माध्यमांचे एक ध्येय, एक उद्दिष्ट, एक उद्दिष्ट होते. पण देश स्वतंत्र झाल्यावर प्रसारमाध्यमांसमोर आव्हानं होते. ते आता चला दिशेने पुढे जाऊया. पण आजच्या व्यावसायिकतेच्या युगात प्रसारमाध्यमे आपल्या उद्देशापासून भरकटली आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियातील बातम्यांमध्ये वाढ, जे मांडले जात आहे ते कोणत्याही प्रकारे समाजासाठी चांगले नाही. सोशल मीडियाने आपल्याला नक्की स्वातंत्र्य दिले आहे, पण तसे वाटते सोशल मीडिया भस्मासूर होऊ नये. प्रेस काउन्सिलची स्थापना होऊन वर्ष झाली आहेत, पण आजतागायत आपण आदर्श आचारसंहिता लागू करू शकलो नाही. नवी दिल्ली दैनिक जागरणचे कार्यकारी संपादक विष्णुप्रकाश त्रिपाठी म्हणाले की आपण राष्ट्र आणि राष्ट्रीय अस्मितेचे आधारस्तंभ आहोत. आम्ही सचोटीचे लोक आहोत. लोकशाहीला संरक्षण हवे आहे, पण माध्यमांवर नियंत्रण ठेवले तर ते अस्तित्व गमावून बसेल.
भारतीय पत्रकार ते आध्यात्मिक असले पाहिजे. पी आय बी दिल्लीचे माजी प्राचार्य डी जी कुलदीप सिंग म्हणाले की अनेक वेळा आम्ही पत्रकारांना आमच्या तत्वांनुसार जाण्यासाठी प्रोत्साहित करतो. तडजोड करावी लागेल, पण आपली मूल्ये जपली पाहिजेत. अश्लील सामग्री मुक्त माध्यम तयार करणे आवश्यक आहे. I I am सीचे माजी महासंचालक प्राध्यापक संजय द्विवेदी म्हणाले की आपण सर्व पत्रकारांनी अश्लील साहित्यापासून मुक्त समाजासाठी प्रचार केला पाहिजे. आम्हाला अश्लील सामग्रीचा प्रचार आणि प्रसार थांबवावा लागेल. प्रत्येक व्यक्ती हा माहितीचा दूत असतो. ब्रह्माकुमारी समाजातील प्रत्येक वर्गासाठी काम करीत आहे. हे ब्रह्मकुमार बंधू भगिनी त्यागाचे मूर्त स्वरूप आहेत. आज आपल्या देशातील वर्तमानपत्रे जगातील सर्वोत्तम वर्तमानपत्रांशी स्पर्धा करत आहेत. मी निघत आहे. आज माध्यमांचे भारतीयकरण करण्याची गरज आहे. आज आपण ज्या माध्यमांवर काम करत आहोत ते पाश्चात्य मीडियाची शैली आहे. लोककल्याणाच्या भावनेने काम करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. संवादाच्या परंपरेकडे आपल्याला पुन्हा वाटचाल करावी लागेल, हे गरजेचे आहे. आपण जगद्गुरूंबद्दल बोलतोय, पण कोणीतरी शिष्य बनायला तयार आहे. त्यांनीही मनोगत व्यक्त केले. अतिरिक्त सरचिटणीस राजयोगी ब्रिजमोहन भाई म्हणाले की तिन्ही काळातील बातमी देवाकडे आहे. सर्वात मोठे सत्य हे आहे की आपण सर्व एक आत्मा आहोत. जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजू तेव्हाच आपण वासनेच्या दुर्गुणांवर मात करू शकू. प्रसारमाध्यम संचालक राजयोगी बी के करुणाबाई म्हणाले की पत्रकारांचे जीवन आनंदी करण्यासाठी माध्यम शाखा कार्यरत आहे. आमचे उद्देश एक आहे, पत्रकारांच्या जीवनात आध्यात्मिक समावेश करून समाजाला सुखी आणि समृद्ध जीवनाकडे नेण्याचा. जयपूर सब झोनच्या संचालिका राजयोगिनी बी के सुषमा दिदी यांनी सांगितले की जीवनात राजयोगाचा समावेश केल्याने सर्व आजार बरे होतात. आपण राजयोग ध्यानाद्वारे प्रत्येकाला खोल शांतीचा अनुभव दिला. शिक्षण विभागाच्या उपाध्यक्षा राजयोगिनी बी के शिलूदिदी यांनी सांगितले की अंतर्गत सक्षमीकरणातूनच व्यक्ती निरोगी आणि आनंदी राहते. श्रीमंत समाज असेल. विंगच्या राष्ट्रीय समन्वयक बी के सरला आनंद भगिनी म्हणाल्या की अध्यात्माशिवाय निरोगी समाजाची कल्पना करता येत नाही. या प्रसारमाध्यमांचे सर्वात महत्त्वाचे योगदान हे आहे. या पत्रकार परिषदेसाठी नेपाळ या देशासह दिल्ली, महाराष्ट्र, पंजाब, गुजरात, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, केरळ, राजस्थान आदी राज्यभरातील हजारो इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडियातील पत्रकार, संपादक तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष संपादक अनिल उपाध्ये, पुण्यनगरीचे चंद्रकांत पाटील, पत्रकार राजकुमार चौगुले, मोहन शिंदे, प्रकाश कांबळे, रोहन साजने, श्रीकांत पाटील यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. स्वागत मीडिया विंगचे राष्ट्रीय संयोजक बी के शंतनुभाई यांनी केले. तसेच बेंगळुरू येथील सुप्रीम शिवशक्ती कल्चरल अकादमीचे स्वागत नृत्यच्या मुलांनी सादर केले. जयपूरच्या झोनल समन्वयक चंद्रकला दिदी यांनी संचलन केले.
Spiritual empowerment for healthy and happy society.
Role of media. So what is the media's power or what is the media? What is the importance of the media? So the media is a very powerful tool to take the informations to the corner of the country citizens. And the media is called as a fourth pillar of the democracy. And in our constitution, in fundamental rights, the media is kept in the fundamental rights, Article nineteen, Class A, freedom of speech and freedom of expression. So how the media is very important in the society, it's reflect this. Our constitution guarantees that media is a fundamental right. So I earlier told that the media is a very crucial tool to communicate the information. So not only information, the media is taking to the news as well as sports, as well as the culture of our country, values of our country, traditions of our country. Our country is various languages, various cultures, various traditions. So the media is coordinating and taking to the last man of the country. So broadcasters or news printers or new media version of social media, they are reaching various parts of the country from Kashmir, Himalaya ranges, or it is in depth forest in the northeast, or in the western region of the desert sides, or in the coastals, Andaman, Lakshadweep. So the media is plays a crucial role to replicate our countries and to focus our countries Viksit Bharat, towards the Viksit Bharat twenty forty-seven.
Friends, like this media, so we see how the importance, role we have to play to Viksit Bharat in the spiritual empowerment for a healthy and a happy society. You see, our country's Dharma, Sanatana Dharma, and our country's peace. Brahma Kumaris is working for the peace, the brotherhood. So the media's, same time I mentioned here, the fundamental right. While we speak the fundamental right, same time we, we have to the moral right. Our professor mentioned earlier. So every media have the moral right. We have the responsibility. A true media person, or whether it is an editor, whether it is a journalist, whether it is a sub-editor, we have a responsibility to construct a constructive nation through the media. For that, the print media, traditional, we call traditional media, they have ethics code. Television, electronic media, they have program code. Now the social media. In the social media era, everyone is journalist. Everyone is journalist. Everyone is content creator. Everyone is broadcaster. So you, if you have a mobile phone, you are the journalist, you are the content creator, you are the broadcaster, you are the viewer. So like this, social media is playing the major role. The technology we can't avoid, the technical improvement, technological improvement. The same time, how we can utilize it in a constructive way to the progressive nation and contribute to a progressive country. Friends, we, so why we need ethics code? Why we need programs code?
Why we need uh, Press Council of India? Why we are talking about the new Media Council? See, if the moral right or moral responsibility, I won't write or I won't broadcast a news against the nation, or this news is going to spoil the country's law and order situation, or this news is going to spoil a personal, one person's personal life. The media persons also, we are also human beings. If we think this news is going to spoil the country's image, why we have to publish? So we have a